तर माझ्या डोळ्यात देखत मी असं बॉबी देओल झोपलेलं बघितलं. बॉबी देओल.
एक मिनिट, समोर लक्ष please. Wait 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 wait, समोर लक्ष करा सर.
स्वप्नील कुठे गेला?
या.
चला.
या पुढे विश्वकर्मा फोटो नाही नाही.
हा हा नाही नाही काय काय
बघा सगळ्यांनी इकडे समोर. सर इकडे बघा सगळ्यांसमोर. थांबा. सगळ्यांनी इकडे बघा सर.
जावायला बोला ना गाडे साहेब, या ना.
सर एक मिनिट समोर लक्ष द्या सगळे.
पाहुण्याला बोला, पाहुण्याला
इकडे बघा. थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
वेट वेट, एक मिनिट.
हा इकडे बघा.
नाही, एक मिनिट हा, समोर लक्ष, तसंच थांबा please. Wait wait
पुढं. Yes sir, असं
sir, camera लक्ष.
इकडे या ना तुम्ही.
काही
काय
वेट वेट.
चलो, thank you.
पाठीमागे या, पाठीमागे या, पाठीमागे.
हा, करून घ्या, करून घ्या. आमच्याकडे लक्ष नका देऊ, नॅचरल करून घ्या पूर्ण प्लीज. थोडं मागे तरी सर, समोर घेऊ सर.
सर इकडे बघा.
ताई किती
दोघा दोघांच्या हातात टाका.
असं घ्या.
थोडस जवळ आहे. हा बघा इकडे समोर. थांबा, इकडे लक्ष द्या सर, इकडे लक्ष द्या.
वैभव, या या सर, या सर.
एक मिनिट त्यांच्यासोबत. सर झाला असेल तर या.
या जय विश्वकर्मा सर्वोदय संस्था अंतर्गत जिल्हा व्यसनमुक्ती केंद्राचे उद्घाटन देवळाई चौक दत्त मंदिराच्या समोर जिल्हा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये संपन्न होत आहे. या केंद्राद्वारे आतापर्यंत आठ हजार नागरिकांना आपण व्यसनमुक्त केलेले आहे आणि याच्या नंतरही हे केंद्र गेल्या बावीस वर्षापासून चालू आहे, परंतु आता नवीन बिल्डिंगमध्ये स्थलांतरित करण्यात आल्यामुळे या नवीन बिल्डिंगमध्ये नवीन इमारतीमध्ये आपण या व्यसनमुक्ती केंद्राची भव्य शुभा सुरुवात करत आहोत आणि यातून अनेक जणांना लाभ व्हावा आणि अनेक गरजू जे रुग्ण आहेत, जे संसारात नेहमी भांडण तंटे होतात, दारूमुळे कौटुंबिक कलह निर्माण होतो, त्या माध्यमातून सुटका होण्यासाठी अशा या व्यसनमुक्ती केंद्राची जिल्ह्यात फार गरज आहे आणि त्यानुसार या केंद्राचं काम मोठ्या प्रमाणात करण्याचं काम आम्ही धाडस केलेलं आहे. यामध्ये अनेक डॉक्टर आहेत, त्याच्यानंतर अनेक काउन्सिलर आहेत, सोशल वर्कर आहेत, त्याच्यानंतर नर्स आहेत, वॉर्डबॉय आहेत, हे सगळे मिळून काम करतात यामध्ये, या टीममध्ये. आणि याच्यातून अनेक नागरिकांना फायदा झालेला आत्तापर्यंत दिसून आला आहे. जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के याच्यातून रुग्ण बरे झालेले आहेत आणि आतापर्यंत जवळजवळ संसाररूपी घटस्फोटाचे जवळजवळ पेशंट पंचवीस पेशंट घटस्फोट आपण एकत्र मिळून दिलेले आहेत. कारण जे की दारूमुळं घटस्फोट घेण्याच्या तयारीत असलेले जे पेशंट आहेत त्यांचे आपण दारू सोडून ते एकत्रितपणे आज कुटुंब नांदत आहे, असं आतापर्यंत या केंद्रातर्फे इतिहास आहे. आणि या केंद्राला राज्य शासनाचे चार पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यानंतर राज्य शासनाला या संस्थेचे अध्यक्ष आहेत मंदाकिनी चौकडे यांनाही प पुरस्कार मिळालेला आहे राज्याचा. त्यानंतर स्वप्नील चंदने आहे यांनाही राज्याचा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच मलासुद्धा राज्य शासनाचे चार पुरस्कार मिळालेले आहेत. आणि खारगे साहेबांच्या काळापासून या कार्याला सुरुवात झालेली आहे. आज मुख्यमंत्र्याचे सचिव आहेत, त्यांनी या कार्यक्रमाची माझी रूपरेषा सर्व पाहून त्यांनी मला शुभेच्छा पत्रसुद्धा दिलेलं आहे की खरोखरच तुमचं काम कौतुकास्पद आहे, अशी त्यांनी शाबासकी दिल्यामुळे मी आज बावीस वर्षापासून या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम करीत आहे.
तुम्ही खेळाच्या माध्यमातून सुद्धा जनजागृती करता, कसं बघता?
हा, शाळाच्या माध्यमातून दहा लाख विद्यार्थ्यांना आतापर्यंत आपण प्रबोधन आणि प्रचार प्रसार केलेला आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये.
सर, याच्यामध्ये आता जर व्यसनमुक्तीसाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं, याची काही अ, त्याची पद्धत कशी आहे आणि काही त्याचं शुल्क वगैरे आहे का?
नाही, याची शुल्क वगैरे आहे, परंतु हे आता खाजगी होतं, आतापर्यंत सरकार मान्यता होतं, पण आता सरकारने आमचं अनुदान कोविडपासून म्हणजे गेले पाच वर्षापासून बंद केलेलं आहे. परंतु आम्ही खाजगी स्वरूपात याचं चालवलेलं आहे. फार अल्प प्रमाणात पाच हजार रुपयात आणि सात हजार रुपयात आम्ही महिनाभर पेशंटची ट्रीटमेंट केलेली आहे, उपचार केलेले आहेत आणि यातून पेशंट बरे केलेले आहेत आम्ही.
अ, जय विश्वकर्मा सर्वोदय संस्था ही फक्त जिल्ह्यात कार्यरत आहे का पूर्ण महाराष्ट्रात?
नाही, या या केंद्रामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातून पेशंट आलेले आहेत, हैदराबादहून सुद्धा पेशंट आलेले आहेत, दादरवरून सुद्धा पेशंट आलेले आहेत, पुण्यावरून सुद्धा पेशंट आलेले आहेत, नागपूरहून सुद्धा पेशंट इथं आलेले आहेत आणि कर्नाटकमधून सुद्धा इथं पेशंट दाखल झालेले आहेत.
माझं नाव डॉक्टर स्वाती काळे. अ, व्यसनाचे तसे पाहिले तर खूप सारे प्रकार आहेत. फक्त दारू, सिगरेट, तंबाखू हेच नाही तर गांजा, चरस, त्याच्यानंतर व्हाईटनर, त्यानंतर बऱ्याच लोकांना काही प्रकारच्या गोळ्या, काही काही लोकांना झोपेच्या गोळ्या घेण्याचं पण व्यसन असतं. हे व्यसन, त्याचबरोबर यामुळे होणारे दुष्परिणाम, यामुळे बरेच दुष्परिणाम होते. शारीरिक, मानसिक आणि कुटुंब हे सगळे या व्यसनामध्ये भरडले जातात. एक व्यस व्यसनाधीन माणूस आणि त्याच्याबरोबरचं कुटुंब हे सगळे त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये होणारे दुष्परिणाम म्हणजे पेशंटचा मानसिक तसेच शारीरिक याच्यावरती पण परिणाम होतो. जसं सिगरेट, तंबाखूमुळं कॅन्सर, त्याच्यानंतर फुफ्फुसाचे आजार यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. तसेच तंबाखू, अल्कोहोलमुळं आपल्या शरीरातील रक्त गोठण्याची जी प्रक्रिया असते, रक्त गोठण्याचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे ब्रेन स्ट्रोक यासारखे देखील आजार होतात. आणि ह्याचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात हे आजार वाढलेले आहेत. हे आजार जे पन्नाशी साठीमध्येच नाही तर वीस बावीस वर्ष, अठरा वर्ष मुलांमध्ये सुद्धा दिसून येतात. ज्याप्रमाणे आधी पन्नास पंचावन्न वर्ष लोक जे दारू पित होते, आता जे मोबाईल वगैरे हे जे मीडिया आहे याच्यामुळे लहान मुलांमध्ये सुद्धा हे प्रमाण वाढलेले आहे. वीस बावीस वर्षाचे मुलं सुद्धा दारू, सिगरेट, तंबाखू या गोष्टींचं सेवन करतात आणि हे पण त्याच्या अधीन झालेले आहे.
पुरुषाचं प्रमाण आहे, पण आता महिलांचं प्रमाण व्यसनामध्ये येत आहे दिवसेंदिवस, त्याबाबत काय सांगताय?
महिलांचं प्रमाणही वाढत आहे, पण पुरुषांच्या प्रमाणामध्ये अजून तेवढं आढळून येत नाही, अजून तेवढं दिसत नाही.
सध्या ग्रामीण ग्रामीण भागामध्ये जास्त दारूची व्यसनाधीनता वाढत आहे आणि लोक तिकडल्या तिकडंच उपचार करतात, काही जडीबुटी घेऊन हे करतात, डॉक्टरकडे येत नाही.
परंतु
तुम्ही कशा माध्यमातून त्यांना समुपदेशन करता आणि काय मार्गदर्शन?
या व्यसनमुक्ती केंद्रानिमित्त मी श्री विलास चंदने यांना सांगू इच्छिते की जे ते वेगवेगळ्या स्तरावरती त्यांचं सामाजिक कार्य करतात, तसंच ग्रामीण भागामध्ये पण जे कॅम्प वगैरे ऑर्गनाईज करून जे ते कार्यक्रम घेतात, त्यांनी ते अजून प्रमाण त्यांनी वाढवलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांची वाटचाल अजून त्यांनी पुढे चालू ठेवायला पाहिजे की जेणेकरून ग्रामीण भागामध्ये पण लोकांना याच्यावरती उपचार आहे की ते उपचार पूर्ण करून त्यांना त्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य किंवा फिजिकल स्वास्थ्य लाभण्यासाठी त्याच्यासाठी मदत होईल आणि ती ते नेहमी करतील, नेहमी सदैव उभे राहतील त्यांच्यासाठी ही मी शाश्वती देते, जे ते एवढ्या वर्षापासून करत आले.
अ, जय विश्वकर्मा सर्वोदय संस्था अंतर्गत अ, जिल्हा व्यसनमुक्ती केंद्राचं नवीन अ, इमारतीमध्ये कार्यालय होत आहे. अ, या निमित्ताने अ, माननीय अ, विलास चंदने सर यांना खूप खूप शुभेच्छा. अ, आजच्या घडीला अ, जे अ, समाजामध्ये, अ, बाहेर शहरामध्ये, खेड्यापाड्यामध्ये अ, जी व्यसनाधीनता अ, लाभली आहे, यामध्ये अ, एक व्यक्ती अ, व्यसनाधीन न होता संपूर्ण कुटुंब संपूर्ण कुटुंब त्याचे नातेवाईक त्या अ, एका व्यसनाधीनतेमुळे परेशान होत आहे. अ, त्यांचं जे काही अ, मानसिक हानी होते, ज्या अ, कुटुंबाची मानसिक हानी होते ती खूपच अ, घातक आहे. त्यामुळे ते अ, शारीरिकदृष्ट्या असो, मानसिकदृष्ट्या असो, आर्थिकदृष्ट्या असो, सर्व बाबतीमध्ये अ, त्यांची हानी होते. जे काही अ, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये दिसतंय की यामध्ये काही कुटुंब आपल्या अ, घरी माहिती न होता बाहेरच्या बाहेर प्रॉपर्टी विकून विकल्यानंतर घरी माहीत होतं, इतकी अ, व्यसनाधीनता सध्या लाभली, अ, वाईट झाली आहे. तर या निमित्ताने मी माननीय चंदने साहेबांचं खरंच कौतुक करेन की त्यांनी अ, हे केंद्र शासनाची कोणतीही मदत न होता पाच वर्ष स्वतःच्या बळावर चालवलं आहे.